Brought to you by Tecno Camon 30 series.
पाहिलं तर महायुती आणि मविआ या दोघांमध्ये केवळ 1% वोट शेअरचा फरक असल्याचा दिसून येतोय. जर आपण ट्रेलिमाचा जर वोट शेअर बघितला तर यामध्ये खूप काही मतांचं अंतर पडलंय असं दिसून येत नाहीये. दुसरं, आता आपण जर आकडा जागेवाईज गेलो तर महायुतीला कुठेतरी 24 ते 27 जागा मिळताना दिसत आहेत, जे की त्यांनी दावा केला आहे 40 प्लसचा. आणि त्यापेक्षा जर आपण बघितलं तर कुठेतरी खूप कमी जागा मिळताना त्यांना या द स्ट्रेलिमाच्या एक्झिट पोलमध्ये दिसत आहेत. आणि इकडे जर महाविकास आघाडीला 20 ते 23 जागा मिळत असल्याचं दिसतंय. तर हे जे आकडे आहेत हे आकडे खरंच कुठेतरी विचार करायला लावणार आहेत, कारण प्रचारामध्ये जर आपण बघितलं तर प्रचारामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपण बघितलं. आपल्यासोबत शेखर पाटील सर आहेत. सर, काय सांगाल की एकीकडे आपण बघितलं की प्रचार ज्यावेळेस सुरू झाला महायुतीकडून खास करून 400 पारचा नारा दिलेला आहे, महाराष्ट्रामध्ये 40 प्लसचा दावा महायुतीकडून करण्यात येतो आणि हा पहिला एक्झिट पोल जो आपण चर्चा करतोय द स्ट्रेलिमाचा, हा कुठेतरी महायुतीच्या चिंता वाढवणार आहे. काय सांगाल सर?
निश्चितपणे निलेश, मी आपल्याला सांगू इच्छितो की निवडणुकीच्या काळामध्ये आम्ही ज्या वेळेला फिरत होतो, म्हणजे शहरी भागामध्ये महायुतीला काही प्रमाणामध्ये अनुकूल वातावरण असलं तरी ग्रामीण भागामध्ये एक जबरदस्त अंडरकरंट आम्हाला दिसून आलेला होता. आणि हा जो अंडरकरंट होता तो विद्यमान सत्ताधाऱ्यांच्या विरोधातला होता.
बरोबर. बरोबर.
म्हणजे आम्ही उत्तर महाराष्ट्रातून आम्ही सर्व मतदारसंघांमध्ये फिरले तर शहरी भागामधील जो पांढरपेशा मतदार आहे, जो मध्यमवर्गीय आहे, उच्च मध्यमवर्गीय आहे, महायुतीचा आणि विशेष करून भारतीय जनता पक्षाचा हक्काचा जो मतदार आहे तो त्यांच्या पाठीशी उभा राहिलेला दिसला. तरी एक मोठा घटक आणि विशेष करून जे आपण ज्याला म्हणू शकतो की समाजातील उपेक्षित घटक, शेतकरी, शेतमजूर, ग्रामीण भागामध्ये राहणारे जे लोक आहेत त्यांचा आम्हाला खूप मोठा अंडर करंट हा सत्ताधाऱ्यांच्या विरोधामध्ये दिसून आला होता. आणि कदाचित याचमुळे आपण जे आता हे जे आपण जी चर्चा करतोय ती पूर्णपणे अंदाजांवरती चर्चा आहे, पण जी अंदाज आहे ते कट टू कट फाईट झालेली आहे.
बरोबर, अगदी बरोबर.
आणि आपण जर पाहिलं असेल तर 1-1.5% जे वोटचं जे फ्लक्च्युएशन होतं त्यावरती खूप मोठ्या जागांचा फरक पडू शकतो.
बरोबर.
त्यामुळे मला असं वाटतं की आता जरी नियर अबाउट ढगांना जागा जरी समान दाखवत असले तरी एखाद दोन जो टक्का असेल तो काहीतरी मोठी उलथापालथ करेल.
अगदी. बरोबर.
आणि आपण जसं म्हणतायत निलेश की हा आकडा निश्चितपणे राज्यातील सत्ताधाऱ्यांना अस्वस्थ करणारा आहे.
अगदी सर, यामध्ये जर विचार करायला गेलं तर आपण सुरुवातीपासून बघतोय की महायुतीकडून खास करून भाजपकडून ज्यावेळेस दावे केले जायचे, मग ते पंतप्रधान मोदींपासून ते राज्यातील सगळे नेते असतील, की देशामध्ये 400 पारचा नारा त्यांनी दिला होता. आणि महाराष्ट्रामध्येही आपण बघितलं की 40 पार 45 पारचा नारा दिला होता. आणि गेल्या निवडणुकांमधले जर आकडे सुद्धा आपण बघितले तर गेल्या निवडणुकीमध्ये जी महायुती होती ज्यामध्ये उद्धव ठाकरेंच्या म्हणजे संपूर्ण शिवसेना आणि भाजपची ती युती होती, त्यामध्ये सुद्धा तो निकाल खूप विचार करायला लावणारा होता. महाराष्ट्रामध्ये बाकीच्या म्हणजे विरोधी पक्षाचं कुठेतरी पानिपत झाल्याचं चित्र होतं, तर ते चित्र आता कुठेतरी बदलताना दिसतंय. आणि यामध्ये तुम्ही खूप ग्राउंडमध्ये फिरलेले आहात, यामध्ये जर आपण आकडे आताचे बघतोय तर महायुतीला 24 ते 27, अर्थात हा काही फायनल निकाल अर्थातच नाहीये, आणि महाविकास आघाडीला 20 ते 23, म्हणजे महाविकास आघाडीला जवळपास 15 म्हणजे 14 ते 15 जागांचा फायदा होताना इथं दिसून येतोय. तर काय सर, ग्राउंडवरची परिस्थिती कशी होती आणि कोणते मुद्दे महत्वाचे ठरले हे या इतक्या जागा बदलताना दिसत आहेत?
बघा, 2-3 सर्वात महत्वाचे फॅक्टर्स आम्हाला जाणवलेले आहेत. एक तर आपण ज्याला म्हणतो की भारतीय जनता पक्षाचा जो हक्काचा जो मतदार आहे तो त्यांच्यासोबत बऱ्यापैकी असला तरी विरोधी मतांचं झालेलं ध्रुवीकरण. 2 ते 3 फॅक्टर आपण लक्षात ठेवले पाहिजे की एक मुद्दा जो आहे उद्धव ठाकरे यांना मिळालेली सहानुभूती हे तुम्ही नाकारू शकत नाही. आम्ही ग्रामीण भागामध्ये फिरलेलो आहोत. ग्रामीण भागामध्ये फिरताना उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांना मिळालेली सहानुभूतीचा एक खूप मोठा फॅक्टर लक्षात आलेला आहे. महाराष्ट्रामध्ये कपाशीचं पीक खूप मोठ्या प्रमाणामध्ये होतं. कपाशीच्या भावांमध्ये जे होणारे म्हणजे कपाशीला न मिळालेला भाव, आपल्याला आश्चर्य वाटेल, उत्तर महाराष्ट्रामध्ये विशेष करून खानदेशमध्ये अनेक शेतकऱ्यांची कपाशी 2 वर्षापासून घरामध्ये पडलेली आहे. त्यांना कपाशीला भाव मिळत नाहीये. कांद्याचं गणित आहे उत्तर महाराष्ट्रामध्ये, त्याची धरसोड वृत्ती त्या पद्धतीने सुरू आहे. तर सर्वात मोठा जो अंडरकरंट आम्हाला जो जाणवला तो शेतकरी आणि शेतमजुरांचा जाणवला. ते प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये अस्वस्थ झालेले होते. आणि ठीक आहे, तुम्हाला फार आश्चर्य वाटेल, आम्ही ते ज्या वेळेला ग्राउंड भागामध्ये आम्ही ज्या वेळेला फिरलो तर राम मंदिर वगैरे हे मुद्दे आम्हाला बाकी पडलेले दिसले आणि कृषीशी संबंधित मुद्दे हे आम्हाला खूप प्रखरतेने ग्रामीण भागामध्ये दिसले.
बरोबर.
तर मला असं वाटतं की जर सर्वात मोठा टर्नआउट जर होणार असेल किंवा हे जे आकडे आपल्याला इंडिकेट करून राहिलेले, तर तो शेवटचा घटक, तो कृषीवर आधारित अर्थव्यवस्थेचे जे घटक आहेत, जे शेतमजूर आहेत, जे अल्पभूधारक शेतकरी आहेत, जे अगदी मोठे शेतकरी सुद्धा आहेत. आमच्याकडे इकडे केळी बेल्ट आहे, पण ते केळी उत्पादक हे सधन असले तरी त्यांना केळी पीक विम्यापासून ते शासकीय अनुदानाचा मदतीचा लाभ मिळत नाही. मला असं वाटतं की जर राज्यामध्ये उलटफेर होत असेल तर पहिला फॅक्टर हा कृषीशी संबंधित आहे. दुसरा फॅक्टर मराठा मतांच्या ध्रुवीकरणाचा आहे, जो अनेक मतदारसंघांमध्ये राज्य पातळीवर आपण पाहिलं तर ज्या पद्धतीने तिकडे बीडमध्ये मराठा समाजाचं ध्रुवीकरण झालं त्याच पद्धतीने अनेक ठिकाणी झाल्याचं दिसून आलं. रावेरमध्ये मराठा मराठी तर अशा पद्धतीचं ध्रुवीकरण मोठ्या प्रमाणात झालंय. आणि एकंदरीतच तीनही पक्ष एकत्र येऊन देखील फार काही चांगल्या पद्धतीने कारभार सुरू ठेवू शकले नाहीत, त्यांनी जनतेला दिलासा दिलेला नाही. अशा पद्धतीचे ग्राउंड रिपोर्ट आम्हाला निवडणुकीच्या प्रचाराच्या काळामध्ये आम्ही ज्या वेळेला कव्हरेजसाठी गेलेलो होतो त्यावेळेला दिसून आले होते. आणि मला असं वाटतं की याचंच प्रतिबिंब या आकड्यांमध्ये मला दिसून येत आहे.
अगदी. हां.